काय बाई, ही साडी मला निऱ्या मीठ घालता येईना आणि ह्या ननंदबाईनी नुसतं वैताग आणलाय. किती वेळ झाला नुसतं फोना फोन फोना फोन, बंदच नाही. तर मोबाईल सायलेंट करून ठेवलाय, उचलीत नाही कुणी. मग आता समजून घ्यावा ना, काहीतरी कामात असन, पण नाही, फोन करायचाच असतो यांना. पण यांना काम धाम काय आहे का नाही? दिवसात चार चार वेळा फोन करायचे. यांना वाटतं आपल्यावानी दुसरे बी मोकळेच आहेत का काय काय माहिती.
有人，
तर बघ ते तरी काय म्हणतात. एवढा
有人。
नाही नाही, काय नाही काय नाही. हा बोला लवकर, काय काय म्हणता? काय नाही, साडी घालते. कालचं स्टेटस मी तर यांना हाईड केलं होतं. मैत्रिणीच्या ग्रुपमध्ये पाहिलं का काय? हा बोला, काय झालं? ती साडी का? ह्या बाईची नजर नुसतं दुसऱ्यांच्या साड्यांच्यावर, घ्यायला नको आणि नुसतं दुसऱ्यांच्या साड्यांवर डोळा ठेवायचा. आता लगेच मागन. हा त्या साडीचं काय? बरोबर, हा न्या ना तुम्हाला घालायला. बरोबर, ठेवू का फोन? आता काय बोलायचंय अजून? रक्षाबंधन का? हो, अजून तर खूप टाइम आहे. आठवडाभर आधीच येता? बरं या मग. साडी आणायला का? तुम्ही माझ्यासोबत येता? मी आणली असती ना. रक्षाबंधन असलं का मग लगेच ध्यान होतं, आणि तसं तसं फोन नाही करणार. आता रक्षाबंधन जवळ आले ना म्हणूनच चार चार फोन चाललेत. तरी म्हणलं एवढे का म्हणून फोन चाललेत मला, एवढं वहीन वर प्रेम कस काय उतू आलंय. तशी वहिनी फक्त कामापुरतीच आठवती नाही का? तर माझी साडी घालायची राहिली या बाईच्या नादात. हा हा, ती रेंज जाती मधी मधी. बोला ते, बोला बोला. अजून काही नाही? एक काम करा तुम्ही, तुम्हाला काय काय घ्यायचंय ना त्याची लिस्टच करून ठेवा. मग तुमचे भाऊ आले ना त्यांना सांगते मी आता की तुमच्या बहिणीची एवढी फरमाईशी म्हणून. नाही हो, रागवते कुठं मी.
बरं बरं, आता ठेवू फोन. अहो तुमच्या साडी घालायची अर्धवट राहिली माझी, पिन करायची, अजून हेअरस्टाईल करायची मला. मला आता वाटतंय तुमच्या संग बोलता बोलताय ना तिकडं लग्न लागून जायचं आणि मी तर घरीच राहीन आता. बरं यांचं माहिती ना तुम्हाला कसं आहे, यांना 5 मिनिटात आवरून माणूस बाहेर हजर लागत लगेच. नाही तर हे आहेत ना गाडीवर टांग मारून लगेच तिथं हजर होते आणि मी इथंच राहीन घरी. बरं आले वाटतं बाहेर ते आता. आता मी ठेवू का फोन? हां हां बोलू आपण उद्या बोलू निवांत. हां हां बरं बरं. काय बाई नुसतं डोकं खाती बाई. एक साडी घ्यायची किती पाल्ला लावून.
有人。
मी घेते माझं उरकून का वन साईडच ठेवू? छान वाटते का अशीच? बरं जाऊ दे अशीच ठेवी. हा बांगड्या राहिल्या घालायच्या बाई, अजून काय काय उरकू मी आता. ही दारात येऊन उभी राहिली असती निद, तर अशीच जाते, जाऊ दे नाही. हा अशीच बाहेर जाते, मग मला हेच म्हणतील अगं तुझं नीट आवरून घे आणि मग बाहेर ये. असंच करते आता.